सोलापूर शहरामध्ये टिळक चौक परिसरामध्ये असलेल्या वीरभद्र मंदिरामध्ये वीरभद्र यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वीरभद्र हा शंकराचा परम अवतार असणारा, शंकराच्या जटेतून त्याची उत्पत्ती झाली आहे. वीरभद्रेश्वर वीरशैवाचा कुलदैवत असून श्री वीरभद्र याचे ज्या घरामध्ये वास्तव्य असते त्या घरामध्ये रूढी परंपरेनुसार 3 वर्षातून एकदा पूर्वज संभाल साक्षीची पूजा अर्चा केली जाते. चंपाषष्ठीनिमित्त टिळक चौकातील जुने वीरभद्रेश्वर मंदिरामध्ये यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये शस्त्र टोचून घेणे यासह विविध विधी संपन्न झाले. या प्रसंगी अग्निप्रवेशही झाली.
वीरभद्रेश्वर महाराज की जय. वीरभद्रेश्वर महाराज की जय.
मंदिराचे पुजारी गजानन मदिगिरे, प्रदीप हिरेमठ, राहुल मदिगिरे, चिदानंद हिरेमठ, गुंडप्पा हुलगेरी व पूर्वन संभाळ या पुजाऱ्यांनी सर्व भक्तांना विधिवत अशी पूजा करून गेली. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे श्री जुने वीरभद्रेश्वर देवस्थान मंदिराचे अग्निप्रवेश यात्रा याही वर्षी चंपाषष्ठी निमित्त करण्यात आले आहे. तरी 2 दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. 2 दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. अनेक मानकरी लोक एका दिवसा अगोदर हळदी, श्री वीरभद्रेश्वराला हळदी, रुद्राभिषेक पूजा, अग्नि प्रज्वलन, चंपाषष्ठीच्या एक दिवसा अगोदर रात्री अग्नि प्रज्वलन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्री वीरभद्रेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहाने अनेक महामार्गावरती फिरून पुन्हा मंदिरात येऊन श्री गजानन मदगिरे हे तेथील पुजारी आहेत आणि याप्रमाणे यात्रा अग्नीची अग्नी होते. तरी या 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 यात्रेमध्ये आमचे पूर्वंत श्री वीरभद्राचे स्वरूप असून युवराज स्वामी हे 8 आणि जोडीचे शस्त्र येथे टोचून गालामध्ये टोचून घेण्यात आलेले आहे आणि नागेश बर्ते यांनी 108 शस्त्र हातामध्ये टोचून घेतलेले आहे. अशा प्रकारचे श्री वीरभद्र देवाचे स्वरूप असलेले पूर्वंत लोक येथे आपले शस्त्र पवाड करीत आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.